नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशींच्या जीवनात येणारे 7 मोठे चमत्कारिक बदल पुढील 3 महिन्यांमध्ये, जे तुमच्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकतील. स्वामींच्या मतानुसार या काळात आर्थिक स्थिरता, करिअरमध्ये प्रगती, प्रेम, नाती, आरोग्य, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती अशा सर्व क्षेत्रांमध्ये अनपेक्षित बदल घडतील. हे बदल फक्त बाह्य परिस्थितीत नाही, तर तुमच्या अंतर्मनावरतीही प्रोफाऊंड प्रभाव टाकतील. प्रत्येक क्षण तुम्हाला नवीन शिकवण देईल, नवीन संधी आणि अनुभव मिळवून देईल. तुम्ही आहात ना तयार? चला तर मग जाणून घेऊया वृश्चिक राशीच्या जीवनातील 7 चमत्कारिक बदल आणि पुढील 3 महिन्यामध्ये काय होणार आहे ते. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे असे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरू करूया. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी येणारे 3 महिने हे अत्यंत खास आहेत. स्वामींच्या मतानुसार या काळात तुमच्या जीवनात 7 मोठे चमत्कारिक बदल घडतील. हे बदल केवळ तुमच्या बाह्य परिस्थितीत नाही, तर तुमच्या मन आणि आत्म्याच्या उंचीवरही प्रभाव टाकतील. प्रत्येक क्षण तुम्हाला नवीन अनुभव देईल, नवीन शिकवण देईल आणि तुमच्या निर्णय क्षमतेत बदल घडवेल. पहिला बदल म्हणजे आर्थिक स्थिरता आणि प्रगती. तुम्ही गेल्या काळात जे आर्थिक संघर्ष केले आहेत त्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात. नवीन संधी, अनएक्सपेक्टेड आयडिया आणि प्रेरणादायी कॉन्टॅक्ट्स तुम्हाला मिळतील. हे तुमच्यासाठी एक फायनान्शियल टर्निंग पॉइंट ठरेल. स्वामी म्हणतात, तुमच्या मेहनतीला आता योग्य वेळ मिळेल आणि पैशांच्या बाबतीत चिंता देखील कमी होईल. दुसरा बदल करिअरमध्ये किंवा व्यवसायात प्रगती घडवेल. जे लोक कामाच्या ठिकाणी अडकलेले होते त्यांना रिकॉग्नायझेशन मिळेल. नवीन प्रोजेक्ट, प्रमोशन्स आणि अनएक्सपेक्टेड अपॉर्च्युनिटीज तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. स्वामींचे सांगणे आहे की ही संधी फक्त कठोर मेहनत करणाऱ्यांसाठी आहे. हा बदल तुमच्या आत्मविश्वासाला खूप बळ देईल.
तिसरा बदल म्हणजे प्रेम आणि नात्यांमध्ये गूढता येईल. जे लोक प्रेमात स्ट्रगल्सचा सामना करत होते त्यांच्या नात्यांमध्ये आता सुधारणा होईल. नवीन दोस्ती किंवा जुने नाते पुनरुज्जीवित होऊ शकते. स्वामींचे असे मत आहे की हे बदल फक्त तुम्ही ज्या नात्यांमध्ये प्रामाणिक आहात फक्त त्यांच्यासाठीच घडतील. चौथा बदल म्हणजे आरोग्य आणि मानसिक शांतता. मागील काळात चिंता, ताणतणावामुळे तुम्हाला त्रास झाला असेल, पण आता तुम्हाला इनर पेस अनुभवायला मिळेल. योग्य मेडिटेशन किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन यामुळे मानसिक ताण हा कमी होईल. स्वामी म्हणतात, तुमचा आत्मा हलका आणि आनंदी होईल आणि आरोग्य सुधारेल. पाचवा बदल म्हणजे आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढवेल. तुम्ही तुमच्या निर्णयांवर अधिक ठाम राहाल. भीती, शंका किंवा असमर्थतेचा भाव कमी होईल. स्वामींचे सांगणे आहे की पुढील 3 महिन्यात तुम्ही जे निर्णय घेणार आहात ते तुमच्या जीवनावर लास्टिंग इम्पॅक्ट टाकतील. सहावा बदल सामाजिक आणि व्यावसायिक नीती सुधारतील. जे लोक समाजात किंवा कामात आपला प्रभाव गमावले होते त्यांना प्रतिष्ठा आणि मान मिळेल. मित्र आणि सहकारी तुमच्या योगदानाचे मूल्य ओळखतील. स्वामी म्हणतात, या बदलांमुळे तुम्ही समाजात आणि कार्यस्थळावर आता उजळणार आहात. सातवा बदल आध्यात्मिक उन्नती आहे. तुमच्या मनाची गाडी, भावनांचं संतुलन आणि अंतर्मुखतेची क्षमता वाढेल. आध्यात्मिक मार्गदर्शनामुळे तुम्हाला आयुष्यातील खरा अर्थ जाणवेल. स्वामींचे मत आहे की हा बदल केवळ तुमच्या अंतर्मनासाठी नाही, तर तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देणारा आहे. स्वामींचे म्हणणे आहे, या 7 बदलांमध्ये काही अचानक घडेल तर काही हळूहळू तुमच्या आयुष्यात रुजतील. प्रत्येक बदल तुमचा आत्मविश्वासाला, नात्यांना आणि सामाजिक प्रतिष्ठेला गाढ करेल. तुम्ही हे बदल ओळखून त्यांचा योग्य लाभ घ्याल तर 3 महिन्यांचा काळ हा अत्यंत फलदायी ठरेल. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या काळात तुम्ही स्वतःच्या निर्णय क्षमतेवर अधिक विश्वास ठेवायला शिकाल. भीती, शंका किंवा संभ्रम कमी होईल. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने स्वतःवर विश्वास ठेवला त्याच्यासाठी या बदलांचा प्रभाव अधिक ठोस असेल. आर्थिक बदलांमुळे तुम्हाला नवीन गुंतवणूक, सेव्हिंग किंवा अनएक्सपेक्टेड अर्निंग मिळेल.
जे लोक स्ट्रगलिंग होते त्यांचे कर्ज कमी होईल आणि वित्तीय स्थिती सुधारेल. स्वामींचे सांगणे आहे की हा बदल योग्य प्लॅनिंग आणि काळजीपूर्वक निर्णय घेतल्यास परमनंट ठरेल. करिअरमध्ये वाढ तुमच्या मेहनतीला मान्यता देईल. नवीन प्रोजेक्ट, रिस्पॉन्सिबिलिटी, प्रमोशन किंवा रिकॉग्नायझेशन मिळेल. स्वामी म्हणतात, ह्या संधीला योग्य प्रकारे हाताळल्यास तुम्ही लाँग टर्म सक्सेस मिळवू शकाल. प्रेम आणि नात्यांमध्ये सुधारणा अचानक किंवा ग्रॅज्युअल होऊ शकते. जुने मतभेद मिटतील आणि नवीन संबंध अधिक गाढ होतील. स्वामींचे म्हणणे आहे की हे बदल फक्त प्रामाणिक आणि सुसंवाद असलेल्या नात्यांसाठीच आहे. आरोग्य सुधारण्यासाठी छोट्या लाईफस्टाईल बदलांचा प्रभाव दिसेल. योग, प्राणायाम, नैसर्गिक आहार आणि नियमित झोप यामुळे मेंटल क्लॅरिटी आणि फिजिकल स्ट्रेंथ वाढेल. स्वामी म्हणतात, तुमचे शरीर आणि मन तयार राहील, जेणेकरून नवीन संधीला सामोरे जाऊ शकाल. आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही मोठ्या प्रोजेक्ट्स, प्रेझेंटेशन्स किंवा सोशल इंटरॅक्शनमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन कराल. स्वामींचे मत आहे की डिसिजन मेकिंग आणि लीडरशिप क्वालिटीज या काळात पीकवर पोहोचतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि प्रोफेशनल रिस्पेक्ट वाढेल. लोक तुमच्या कार्याची आणि विचारांची दखल घेतील. स्वामी म्हणतात, या काळात सामाजिक नेटवर्किंग अत्यंत महत्त्वाचे ठरेल आणि तुम्ही योग्य कॉन्टॅक्ट साधाल. आध्यात्मिक उन्नतीने मनाचा संतुलन येईल. मेडिटेशन, प्रेयर्स किंवा मानसिक अभ्यासामुळे तुमच्या आत्म्यात आनंद आणि शांती निर्माण होईल. स्वामी म्हणतात, हे बदल तुमच्या जीवनाला डीपर मिनिंग देतील. या 3 महिन्यात काही चॅलेंज येतील, पण ते बदलांच्या मार्गावर अवरोध म्हणून नाही, तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आहेत. स्वामी म्हणतात, चॅलेंजेस तुम्हाला तयार करतात आणि संधी त्या तयार मनाला मिळतात. तर फ्रेंड्स, हे 7 बदल तुमचे मन, शरीर, नाती, काम आणि आध्यात्मिक जीवनावर गाढ परिणाम करतील. स्वामींचे म्हणणे आहे की पुढील 3 महिन्यात तुम्ही आयुष्यातील अनेक डिसिजन्स अधिक चांगल्या प्रकारे घेऊ शकाल. तुम्ही जर स्वामींच्या मार्गदर्शनाचे पालन केले, लक्ष केंद्रित केले आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, तर हे 7 चमत्कारिक बदल तुमच्या जीवनात परमनंट रूपाने रुजतील. 3 महिन्यांचा हा काळ तुम्हाला आर्थिक स्थिरता, करिअर प्रगती, प्रेम, नात्यांचा विकास, आरोग्य सुधारणा, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती घेऊन येईल.
या काळात वृश्चिक राशींच्या लोकांना अचानक आत्मसाक्षात्काराचा अनुभव मिळेल. स्वामींचे म्हणणे आहे की तुम्ही आपल्या जीवनातील खऱ्या उद्दिष्टांशी अधिक जवळीक साधाल. मागील चुका, अनुभव आणि शिक्षण यांचा योग्य अर्थ तुम्हाला समजेल. तुम्ही आतल्या आत्म्याशी संवाद साधाल आणि जीवनातील महत्त्वाच्या निर्णयांसाठी क्लिअरिटी मिळवाल. हे अनुभव तुम्हाला आध्यात्मिक आणि मानसिक दृष्टीने अधिक बलवान करतील. तुमच्या नात्यामध्ये एक अपूर्ण स्नेह आणि विश्वासाची गाडी येईल. जे लोक जुने मतभेद, गैरसमज किंवा संघर्षात होते त्यांच्या नात्यांमध्ये आता सुधारणा होईल. मित्र, कुटुंबीय आणि सहकारी तुमच्या कामाची आणि व्यक्तिमत्वाची दखल घेतील. स्वामींचे म्हणणे आहे की या बदलांमुळे तुम्हाला जीवनात सहकार्य आणि प्रेम दोन्ही मिळतील आणि तुम्ही आधीपेक्षा अधिक संतुलित आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवाल. या काळात तुम्हाला संकल्पशक्ती आणि चिकाटीचा विशेष अनुभव येईल. तुम्ही जे ठरवाल त्यात पूर्णतः गुंताल. अडथळे, ताणतणाव आणि अवरोध तुम्हाला थांबवू शकणार नाही. स्वामींचे म्हणणे आहे की हे बदल तुमच्या आत्मविश्वासाला आणि प्रिझर्वेशनला अधिक बल देतात. तुम्ही आपली क्षमता ओळखाल आणि आयुष्यात मोठ्या यशासाठी स्वतःला तयार कराल. स्वामींचे सांगणे आहे की या काळात तुम्ही सकारात्मक संधीचा पुरेपूर लाभ घेऊ शकाल. जुन्या प्रोजेक्ट्स, करिअर ऑपॉर्च्युनिटीज आणि पैशांच्या बाबतीत नवीन संधी तुमच्या समोर येईल. जे लोक काही काळ अडचणीत होते त्यांना सशक्त मार्गदर्शन आणि अनएक्सपेक्टेड ऑपॉर्च्युनिटीज मिळतील. हे बदल फक्त बाह्य परिस्थितीमध्ये नाही तर तुमच्या अंतर्मनातही डीप इम्पॅक्ट करतील. या 3 महिन्यांच्या कालावधीत तुम्ही पूर्ण जीवन बदलण्याच्या मार्गावर उभे राहाल. स्वामींचे म्हणणे आहे की तुम्ही आधीच्या काळातील संघर्ष, अडथळे आणि ताणतणाव यापासून मुक्त होऊन नवीन ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले राहाल. आर्थिक, करिअर, प्रेम, नाती, आरोग्य आणि आध्यात्मिक जीवनात या 7 बदलांमुळे तुम्हाला लास्टिंग इम्पॅक्ट मिळेल. तुम्ही या काळात पूर्णपणे नवीन दृष्टिकोनाने जगायला शिकाल आणि आयुष्य अधिक सशक्त, आनंदी आणि यशस्वी होईल. तर फ्रेंड्स, हे होते वृश्चिक राशीच्या जीवनात येणारे 7 मोठे चमत्कारिक बदल आणि पुढील 3 महिन्यातील या काळात तुम्ही अनुभवणार आहात आर्थिक स्थिरता, करिअरमध्ये प्रगती, प्रेम आणि नात्यांची गाडी.
आरोग्य सुधारणा आणि आत्मविश्वास, सामाजिक प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक उन्नती. स्वामींचे मार्गदर्शन, सकारात्मक दृष्टिकोन आणि चिकाटी यामुळे तुम्ही या बदलांचा पूर्ण लाभ घेऊ शकाल. 3 महिन्यांचा हा काळ तुमच्या आयुष्यातला नवी दिशा देईल आणि तुम्हाला अधिक सशक्त, आनंदी आणि यशस्वी बनवेल. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशा अधिक रोचक राशी भविष्य आणि ज्योतिष माहिती जाणून घेण्यासाठी राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या वृश्चिक राशीवरील अनुभव किंवा विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. तर फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.